श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस अकरा दिवसांचे तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करायचे हे पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा, तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यात तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. आणि म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये या तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत कसे करू शकतात याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. गुरुपौर्णिमा दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवारी आहे आणि आपल्याला या दिवसांपर्यंत या तारक मंत्राचे एकवीस दिवसाचे अनुष्ठान करायचे आहे. हे अनुष्ठान तुम्ही एक जुलैपासून सुरू करू शकतात. ज्यांना अकरा दिवसाचे अनुष्ठान करायचे असेल त्यांनी दहा जुलैपासून हे अनुष्ठान करायला सुरुवात करायची आहे. आता हे तारक मंत्राचे अनुष्ठान कोण करू शकतो तर बघा, जो दुःखात आहे, जो संकटात आहे, ज्याला काहीही करून मार्ग दिसत नाही, जो हरलेला आहे, जो आजारी आहे, तुम्ही एखाद्या आजारी व्यक्तीसाठी देखील हे अनुष्ठान करू शकतात. तुम्ही स्वतःसाठी देखील हे अनुष्ठान करू शकतात. तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींसाठी देखील हे अनुष्ठान करू शकतात. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकट आणि दुःखांच्या विरुद्ध संरक्षण आणि अधा आधार प्रदान करतो असे मानले जाते. आणि म्हणूनच आपण या तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे आहे. तुम्हाला कुठल्याही अडचणी असू द्या, कुठलंही संकट असू द्या, जर का तुम्ही वारंवार हरत असाल, हाले हाती आलेलं काम तुमचं पूर्ण होत नसेल, तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी हे अनुष्ठान करू शकतात. तर हे अनुष्ठान करण्यासाठी तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ कोणत्याही वेळेत करू शकतात. तुम्हाला सलग एकवीस दिवस किंवा सलग अकरा दिवस हे अनुष्ठान करायचं आहे. हे अनुष्ठान जर का तुम्ही इच्छापूर्तीसाठी करत असाल तर तुम्हाला यामध्ये संकल्प सोडणं हा अनिवार्य आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा आहे आणि या संकल्पामध्ये तुम्ही हे अनुष्ठान किती दिवसासाठी करत आहात, कोणत्या कारणासाठी करत आहात ते तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना सांगायचं आहे.
पहिल्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास स्वामी समर्थ महाराज यांच्या मंदिरात जा. जाताना एक नारळ, खडीसाखर घेऊन जा आणि स्वामींपुढे खडीसाखर आणि नारळ ठेवून तुम्ही हे अनुष्ठान कधीपासून करत आहात, कोणत्या कारणासाठी करत आहात ते स्वामींना सांगा आणि अडचणी स्वामींना सांगा आणि त्या अडचणीतनं मार्ग मिळू दे, अडचणीतनं मार्ग दिसू दे अशी स्वामींना प्रार्थना करा आणि तुम्ही या अनुष्ठानाला सुरुवात करा. अनुष्ठान करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातली देवपूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घरात जर का स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीसमोर, फोटोसमोर बसून हे अनुष्ठान करू शकतात. बसण्यासाठी तुम्हाला आसन हे अनिवार्य आहे. कुठलीही सेवा बिना आसन घेता करायची नाही, कारण जर का तुम्ही तसं करत असाल तर ती सेवा जमिनीला अर्पण होते. यासाठी कोणतीही सेवा करा, अगदी पाच मिनिटाची जरी तुम्हाला सेवा करायची असेल तरी देखील तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. दररोज तुम्हाला आसन एकच घ्यायचं आहे आणि ते आसन तुमचं स्वतःचं वेगळं असावं. कपाळाला तुमच्या हळदी कुंकू लावायचं आहे. सेवेला बसण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा स्वामींच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे. दोन अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला सेवेला बसायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. यानंतर तुम्हाला ही सेवा करायला चालू करायची आहे. आता तुम्ही बघा, तारक मंत्र हा एकवीस दिवस दररोज अकरा वेळा म्हणू शकतात किंवा एकवीस वेळा देखील म्हणू शकतात किंवा तुम्ही एकशे आठ वेळा देखील म्हणू शकतात. जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणणार असाल तुम्हाला ते संकल्पामध्ये सांगायचं आहे की मी रोज अकरा वेळा एकवीस दिवस तारक मंत्र म्हणणार आहे असं तुम्हाला संकल्पामध्ये सांगायचं आहे. आणि तुमची जीही काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला फक्त पहिल्या दिवशी स्वामींना सांगायची आहे. रोज रोज तुम्हाला तुमची इच्छा सांगण्याची गरज नाही आहे. आता यानंतर हे अनुष्ठान झाल्यानंतर बघा, गुप गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला नक्कीच स्वामी समर्थांचे चांगले फळ मिळा मिळालेले दिसणार आहे. आता बघा, काहींना याचे रिझल्ट हे लगेच मिळतात, काहींना अनुष्ठान संपेपर्यंत मिळतात, काहींना अनुष्ठान संपल्यानंतर देखील मिळतात. परंतु बघा, ज्याचे जसे कर्म असतात, जसे भोग असतात तसं फळ हे आपल्याला मिळत असतं. काहींना उशिरा देखील फळ मिळत असतं, परंतु आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं. कारण स्वामींना सर्व काही माहिती असतं. त्यांना जे ज्याला जेव्हा द्यायचं असतं तेव्हाच ते देत असतात. परंतु तुम्ही निस्वार्थ जरी सेवा केली तरी देखील तुम्हाला स्वामी भरभरून हे देणार आहे. तुम्हाला तुमचा उजवा हात या पाण्याच्या ग्लासावर ठेवायचा आहे. दोन अगरबत्त्या तुम्हाला एका डिशीमध्ये तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता यानंतर आपण अकरा वेळा तारक मंत्र ह्या पाण्यावर हात ठेवून म्हटलेला असतो, त्यामुळे हे पाणी एक तीर्थ, एक अमृत झालेलं असतं आणि हे अमृत आपल्याला यामध्ये थोडासा अंगारा टाकायचा आहे, विभूती टाकायची आहे आणि हे पाणी आपण ज्याच्यासाठी ही सेवा करत आहोत त्याला प्यायला द्यायचं आहे. तुम्ही स्वतःसाठी सेवा करत असाल तर हे तीर्थ तुम्ही स्वतः प्यायचं आहे आणि तुम्ही जर का तुमच्या कुटुंबासाठी, घरातल्या सर्वांसाठी ही सेवा करत असाल तर हे तीर्थ घरातील सर्वांना प्यायला द्या किंवा तुम्ही राहिलेलं तीर्थ तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये देखील टाकू शकतात. जर का एखादी आजारी व्यक्ती असेल, तिला बरं वाटत नसेल, ती काही करून बरी होत नसेल, तिच्यासाठी सेवा करत असाल तर हे तीर्थ त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. बघा, एक अमृत अमृत समान हे तीर्थ तयार होतं आणि हे तीर्थ तुम्हाला एकवीस दिवस सेवा केल्यानंतर ज्याच्यासाठी सेवा केली त्याला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. आणि बघा, शेवटच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी, या दिवशी जर का तुमची ही सेवा संपणार असेल तर बघा, आपल्या स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. त्यांना सांगायचं आहे की मी तुमचं हे अनुष्ठान आज पूर्ण केलं आहे, ही सेवा मी तुमची पूर्ण केली आहे, ही सेवा मी तुमच्या चरणाशी अर्पण करते, रुजू करून घ्या आणि या सेवेचं संपूर्ण फळ मला द्या, असं तुम्हाला बोलायचं आहे. जर का तुम्ही ही सेवा एक भक्ती म्हणून, सेवा म्हणून करत असाल तर तुम्हाला शेवटच्या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांना सांगायचं आहे की मी जी केलेली सेवा आहे ही मी तुमच्या चरणी अर्पण करते, ती रुजू करून घ्या, माझी गुरुदक्षिणा मी तुम्हाला देत आहे, ती तुम्ही स्वीकारा, असं स्वामींना सांगायचं आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. सेवा करत असताना दररोज आपल्याला स्वामींना मुजरा करायचा आहे. मुजरा करायला तुम्हाला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही तुमच्या इन्क्वायरीज असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.